आणि नंतर मग प्रत्येकीला एकमेकींवर अशी ट्राय करायला सांगितली आणि मग सगळ्यांनीच असं ट्राय करत होते. आणि नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सकाळची थोडीशी गडबड चालू आहे, पाहुणे आहेत आणि पाहुणे आता निघाले आहेत, तर त्यांच्यासाठी मी नाश्त्याला पोहे बनवले होते आणि चहा बिस्किट वगैरे दिलं. आणि मलाही आता निघायचं आहे, त्याच्यामुळे माझी सगळी गडबडच चालू आहे. तर त्यामुळे तर चला पाहुणे निघालेत, आता पाहुण्यांना पटकन म्हणजे हे करते. मग शेंगा थोड्या ओल्या ज्या आहेत तर त्या त्यांना द्यायच्या आहेत आणि त्यांना सांगितलं त्यांच्या तिकडे गेल्यावर लगेच वाळत घाला म्हणून, नाहीतर मग खराब होऊन जातील. तर चला पाहुण्यांना घालूयात आणि मग मी पण निघते. दिलं का ते काय पेपरमध्ये नुसतं असं गुंडाळून नेलं तरी चालेल. नेहमीप्रमाणेच म्हणजे कालच्याप्रमाणेच आजसुद्धा उशीर झालेला आहे आणि मी आता निघते आहे क्लाससाठी. आज छान नऊवारी साडी ड्रेपिंग आहे आणि ते शिकायचं आहे, तर चला निघते. आज खूप गडबड झाली, खूप म्हणजे खूप गडबड झाली. पाहुणे पण होते आणि त्यांना पण निघायला लेट झालं, त्यामुळे मला पण निघायला लेट झालं. पण पटकन आले आणि एस टी लगेच मिळाली, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आता वाजले आहे साडेदहा आणि एक तास तर लागतोच, थोडंसं लेट होणारच आहे पण हरकत नाही. तर चला निघते आहे लाल परीने सातारा. तशी नेमकी पुढची सीट मिळालेली आहे आणि ड्रायव्हर काका खूप छान गाडी चालवत आहे आणि थोडा थोडा पाऊस यायला लागलेला आहे, मस्त वाटतं. आज आम्हाला साड्यांचे तीन प्रकार शिकवण्यात आले, ब्राह्मणी काष्टा, फिश स्टाईल आणि कोल्हापुरी. आणि नंतर मग प्रत्येकीला एकमेकींवर अशी ट्राय करायला सांगितली आणि मग सगळ्यांनीच असं ट्राय करत होते आणि मीही केली आणि मी फक्त फोटोज घेतले. तर मी फोटोजही दाखवते तुम्हाला. आणि असं सगळ्यांनी छान असं प्रॅक्टिस केली आणि त्यानंतर मग थोडंसं आम्हाला ब्राईडवर नॉलेज देण्यात आलं, तर ते सुद्धा मी घेतलेलं.
सुद्धा ते मॅटर करणार आहे. समजा तुमची वॅरंटी समजा आता मिडची आहे, तर तुम्ही तेव्हा सांगताना पॅकेज कसं सांगाल की बाबा मिनिमम आम्ही कसं सांगू की माझा पर आम्ही पर मेकअप फाईव्ह थाउजंडने देऊ.
मेकअप, हेअरस्टाईल, ड्रॅपिंग, मग हेअरस्टाईलमध्ये पिन वगैरे सगळे आपलेच असतात, हेअर ॲक्सेसरीज वगैरे.
आता आली आहे घरी, आता वाजले आहे साडेसहा आणि आता जस्ट पोहोचलेली आहे. आता थोडंसं फ्रेश होते, मस्त चहा घेते, कारण चहाची तलब माझी चारची आहे, चारचं टायमिंग आहे, पण आता थोडं लेट होतं आहे, त्याच्यामुळे मग आता आल्यानंतर चहा. आता मस्त चहा घेते, फ्रेश होते आणि मग पुन्हा गप्पा मारूयात. आजच्या दिवसामध्ये काय काय झालं आणि आजचा दिवस कसा गेला, आज क्लासमध्ये काय शिकवलं आणि काय अजून नवीन माहिती मिळाली, तर ते सगळं मी शेअर करणार आहे. पण आधी थोडं फ्रेश होते, मग चहा घेते आणि मग पुन्हा गप्पा.
तर मंडळी, मगाशी मी तुम्हाला म्हटली होती की फ्रेश होते, चहा घेते आणि मग गप्पा मारूयात. पण चहा घेतला, फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर पुन्हा मग थोडंसं मैत्रिणी आल्या, त्यांच्याशी गप्पा टप्पा करत बसले आणि त्यानंतर मग स्वयंपाक आणि मग जेवण वगैरे, तर त्याच्यामध्ये वेळ गेला आणि मग आता सगळं <laughs> आवरलेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि म्हटलं आता चला आता तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्यात. तर गप्पा अशा की जो आजचा दिवस होता, आजचा दुसरा दिवस होता मेकअप क्लासचा आणि आज साडी ड्रेपिंग आणि थोडंसं मला म्हणजे ब्राईड ब्राईडशी कसं म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं, कसं हे करायचं, पॅकेज वगैरे कसे हे करायचे, कसं मॅनेज करायचं, तर याचं नॉलेज दि म्हणजे दिलं आणि खूप छान पद्धती दिलं. अभि सरांनीसुद्धा दिलं आणि साक्षी मॅमनीसुद्धा दिलं. आणि त्यासोबत ब्राह्मणी काष्टा, शिवाय कोल्हापुरी काष्टा आणि फिश कट काष्टा असे तीन प्रकार आज म्हणजे आम्हाला शिकवले आणि आमच्याकडून प्रॅक्टिसही करून घेतली आणि खूप छान पद्धतीने म्हणजे सांगितलं सगळं व्यवस्थित. आता म्हणजे येतं आहे, नाही असं नाही, सगळं म्हणजे आधीपासूनच येत आहे, फक्त थोडंसं आपल्याला अपडेट व्हायचं आहे म्हणजे मला, आणि थोडंसं अजून मला ॲडव्हान्समध्ये जे नॉलेज मला हवं आहे तर ते घ्यायचं आहे. त्यासाठी मग मी हा छानसा क्लास जॉईन केलेला आहे आणि भविष्यात पुढे जाऊन थोडासा त्याचा मला फायदा होईल आणि फायदा मी करून घेणारच आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि खूप सुंदर पद्धतीत म्हणजे सांगतात आणि तुम्ही माझा शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा पाहू शकता आणि म्हणजे जे मी या व्हिडिओमध्ये सुद्धा आपलं दाखवते तर तेही पाहू शकता, किती सुंदर पद्धतीने एक्सप्लेन करतात, एकदम स्पष्ट म्हणजे जे काही असेल ते सांगतात असं. त्याच्यामुळे म्हणजे व्यवस्थित वाटतं, छान वाटतं आणि तेच महत्त्वाचं आहे नाही का. आणि आता ज्या क्लासमधल्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, जवळजवळ वीस एकवीसचा बॅच आहे पूर्ण हे आणि म्हणजे पंधरा जूनचं बॅच, वीस ते एकवीस जणी आहोत आम्ही, एकवीस जणी आहोत शायद. तर खूप छान असं म्हणजे आता त्यांच्याशी बॉन्डिंग झालेलं आहे आणि खूप छान वाटतं की एकच दिवस झाला, आजचा दुसरा दिवस होता, तरी पण म्हणजे एकदम असं हसून खेळून मस्त डबे वगैरे घेऊन जातो, एकमेकांचे डबे शेअर करायचे आणि असं हसी मजाक करत छान असा क्लास अटेंड करायचा, असं खूप भारी वाटतं, म्हणजे खूप मस्त. आणि वेगवेगळ्या गावच्या मैत्रिणी मिळाल्या, वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, कराड, उमरज, मलकापूर, दहिवडी, वडूज, मेढा, अजून कोरेगाव आणि अजून बऱ्याच ठिकाणचे आहे, सातारमधल्यासुद्धा आहेत आणि अजून आहेत अजून बऱ्याच ठिकाणच्या आहेत, पण असं आता ते प्रत्येकाची नावं आणि प्रत्येकाच्या गावांची पण नावं म्हणजे एवढं लगेचच म्हणजे कॅच होईल असं सांगू शकत नाही. पण एकंदरीत खूप छान असा हा क्लास म्हणजे होतो आहे आणि जे आपल्याला शिकायचं ते आपण शिकतो आहे. महत्त्वाचं जास्त करून मेकअप आणि हेअरस्टाईल त्याच्यावर जास्त माझा हे आहे, तर ते आपल्याला हे करायचं आहे. तर ते बघूयात. म्हणजे चाळीस दिवसाचा क्लास आहे हा आणि त्यामध्ये आपल्याला म्हणजे सगळं कवर करायचं आहे. तर होईल, नक्कीच होईल आणि बघूयात फायनल काय होतं आहे. आणि <laughs> यश तर मिळवायचंच आहे, मिळवायचंच आहे असं असो. अशा पद्धतीने हा आजचा दिवस गेलेला आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची. तर चला व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आणि मला नक्की सांगायचं आहे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचे आहे. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.